आणि म्हणून मी म्हणलं होतं की त्या मुलीला तिच्या दुर्दैवाने तिची काही कारणं असतील, तिची खाजगी कारणं असतील, आम्हाला काही त्याच्याशी घेणं देणं नाही. कशासाठी झालं, कोणासाठी झालं, कोणामुळे झालं, पोलीस बघतील, आम्ही नाव नाही घेतलं. तो आमच्या तालुक्याची जी मानहानी झालेली आहे, अहो हे झाल्यानंतर मला किती फोन आले तिकडनं, कुठनं, बीडमधनं. अहो ती लोक फसवतात, फसतात, पण आम्ही असले उद्योग करत नाही हो. याला खरं कारणीभूत कोण आहे? एस आय टी झाली, मुख्यमंत्र्यांचे मी आभार मानतो. एस आय टीचं कार्यक्षेत्र काय आहे? दोनशे सत्याहत्तर एफ आय आर कोणीतरी मला टीव्हीवर दाखवल्या. या दोनशे सत्याहत्तर एफ आय आर तेव्हा डीवायएसपी कोण होता? त्याच्या सांगण्यावरनं झाल्या का? आणि त्याचाही एस आय टी मध्ये समावेश करायला पाहिजे हे माझं ठाम मत आहे. माजी डीवायएसपी राहुल धस यांचं नाव घेतोय मी, त्यांनी एस आय टीच्या पुढे जायलाच पाहिजे. हा गुलाम असल्यासारखा हा माणूस तिथे राहत होता. I P S कशाचा I P S झाला? I P S होता का नाही कोणाला माहिती. हे इतका हलकट मनोवृत्तीचा माणूस आपल्याला डीवायएसपी म्हणून आणला कोणी? याचा कधी तुम्ही विचार केला का? तुम्ही सच्चील माणसं आहे, कौटुंबिक वत्सल माणसं आहे, कुटुंब वत्सल माणसं आहे, तुमचा कुठं पोलीस चौकीत संबंध? आमचा तरी काय संबंध? वाळूचे धंदे असतील ते प्रांत, तो एक टाकल्या प्रांत आणला होता बघ शिवाजी. वाळूचे धंदे एका आमच्या कार्यकर्त्यावर दीड कोटीचं वाळू रॉयल्टी, दीड कोटी. अहो काय त्याला अर्थच राहिलेला नाही. हिटलरच्या जमान्यात ज्या पद्धतीने छळछावण्या तयार झाल्या ना, तशाच या छळछावण्या या तालुक्यात प्रत्येक डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून कार्यकर्ते प्रेम संजूभाऊ म्हणले, आम्ही कोणाला बोलवलो, आम्ही कुठल्या कार्यकर्त्याला म्हणलं की तुझा धंदा बंद पाडतो तू इकडे नको, आम्ही असले उद्योग करणारी माणसं नाही आहेत. प्रत्येक कार्यकर्ता जो तिथे गेलेला आहे, तिथे परवा साखरवाडीत राहवलं नाही म्हणून नावच घेतली, नावही आपली जीभ विटाळून घेण्याचं मला काही कारण नाही आहे. जे कोण महाराज गेले सगळे, त्यांना आता कोणाची ओढणी मिळणार आहे एवढंच बघायचं, एवढं लक्षात घ्या. आणि त्यांना मी तेव्हाही सांगितलं होतं तिथं परतीची वाट नाही. इतकंच नव्हे तर माझ्या कानावर आलं होतं, एक सद्गृहस्थ आमच्यातले गेले होते त्यांचे कार्यकर्ते बघायला, त्यांनी सांगितलं रात्रभर विचार कर, इथनं आमच्याकडनं परत जाता येत नाही. आणि मग माझं तुम्हाला म्हणणं आहे की आम्ही तीस वर्ष काय केलं, तुमचं पुढे तीस वर्ष काय होणार याचा विचार करा ना तुम्ही. अहो एका पाच वर्षात यांनी एवढं सगळं संपवलं. एक्क्याण्णव सालची एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला. मी नगराध्यक्ष होतो. ते मालोजी आपलं नगरपालिकेच्या समोर जे गाळे आहेत ते गाळे मानसिंग बसला एक वरच्या बाजूवर जे गाळे जात नव्हते तेव्हा मानसिंगराव. मी फोन केला एका शेट्टीला, तर ठाण्यात जात, तो म्हणाला की नाही भाई हम नहीं आने वाले यहाँ पे, यहाँ बहुत गुंडागर्दी है. ही एक्क्याण्णवची गोष्ट. आणि आता मला तुम्ही सांगा, अशा प्रकारचं वातावरण असलं नवीन इंडस्ट्री येईल का? नवीन न मुकादम आमच्या तीन कारखान्यावर, आमच्या कंट्रोलमध्ये असलेल्या दोन कारखान्यावर मुकादम नाही आलं तर नुकसान कोणाचं होणार? यांचं यांचं काय झालं, आम्हाला काय करायचं? अहो ह्यांच्याबद्दल कितीही बोललं तरी त्या आगवणे मॅडमचं क्लिप आहे, मी वाजवून दाखवीन तुम्हाला. त्या बाईने कंटाळून शेवटी त्यांना फोन केला. आणि तुम्हाला मी स्पष्ट सांगतो की मी माझा त्यांचा काडीचा संबंध नाही. त्यांच्या मुलींचे फोटो मी जेव्हा बघितले, व्हिडिओ, त्या आत्महत्येला तुमच्यापैकी कोणालाही जर वाटेल का आपल्या मुलीने आत्महत्या करावी, तर महिला बसल्यात. आणि त्या बाईला हे महाराज म्हणतायत की सगळं मिटवतो, रामराजांचं नाव घे. हे कुठलं आगवणे काय माझा कार्यकर्ता होता, भांडणं त्यांची, बेआबरू. आता ज्याला आबरू नाही त्याला बेआबरू कशी होईल हेच मला कळत नाही. आबरू नाही, रामराजांचं नाव घे. आता बोलू का, माझ्या तोंडावर आलंय, पण आज नको बोलू, मी वाट बघतोय की नाव कधीतरी माझं घ्यावं, मग त्यांचा इतिहास सगळा सांगतो. आणि त्यांच्या इतिहासात तुमचं भविष्य नडलंय. हे बघा, काही माणसं असतात ते जन्मजात गुन्हेगार असतात, त्यातला हा प्रकार आहे. त्यांना संस्काराचं काही लागत नाही, त्याला सायकोपाथ असा शब्द आहे, हे सायकोपाथच आहे ते सद्गृहस्थ. आणि त्यांना जर तुम्ही जर परत त्याचा थारा दिला, मला एक सांगा, मी त्यांना अंगावर घेतो, मी त्यांच्यावर टीका करतो, आणि सिक्युरिटी कोणाला? त्यांना चार गाड्या घेऊन फाव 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 फाव. मी ऐकलं इथंच कुठेतरी आज सकाळी आले होते वाटतं, का काल? आता रविवार आहे ना, काल आले होते. शनी महाराजालाही साडेसाती लावणारा गृहस्थ आहे हा. शनी महाराज आला.
काय बोलायचं त्याला? अरे हे आमची इलेक्शन नाही आहे, हे तुमच्या भविष्याचे इलेक्शन आहे. पटत असलं, घाबरणार नसला तर आमच्या बरोबर या. चार हजार खोटे अर्ज, खोटे मतदार इकडचे तिकडचे नेले. कोणी नेलं? आम्ही केलं. वॉर्ड इकडचे तिकडे केले. नंतर त्यांच्या लक्षात आलं की हे रामराजांना सोयीचे आहेत, मग आता कपाळाला हात लावून बसले. संग्राम सिंह बरोबर आहे की नाही? डोकं नसलेला माणूस, गुडघ्याच्या वरही नाही, त्याचा घोट्याचाच मेंदू आहे असं दिसायला लागलं. कशाला आमची नावं घेतो तू? कर ना बाबा, एक कारखाना काय दहा गोटे आत घाल, सगळंच त्याला दे, सगळंच परत घे, परत दे. काय त्यांनी कोणाचं कधी नीट केलं एवढं मला सांगा. आज पांडुरंग गोंदवडे साहेब इथे दिसत नाहीत. ते करमाळ्यात काय सांगतात माहिती आहे का तुम्हाला? फलटणमध्ये दोन संस्थान आहेत, एक फलटणचं आहे आणि एक मलठणचं आहे. हे करमाळ्यात जाऊन सांगाय बघा, तिकडे जाऊन तुमच्या पावड्या रावळ्यांना विचार. सगळं खोटं, सगळं झूट. निरा देवघरचा कालवा, निरा देवघरचा कालवा, दोनशे कोटी, चारशे कोटी कोणाला दिलं हो टेंडर? ही सगळी घेऊन नव्हतेच. ते आपल्यातलंच बाळ आहे, पैशाची गुरमी असलेलं बाळ, ते बघू त्याच्याकडे. आज ना उद्या तोही सापडणार. आणि त्यांच्या कर्माने ते सापडतात. मी काय करत नाही, मला काही करायला लागत नाही, फक्त डोळे उघडून मला नीट वाचायला लागतं. आजही मंडळी जरी विरोधात आहे का कशात आहे मला माहीत नाही, परंतु मंत्रालयात मला पाठिंबा देणारे सबंध I S lobby आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि मी चुकवलेलं नाही. मी जेव्हा मंत्री होतो तेव्हा I S अधिकाऱ्याला सांगत होतो, तू लिही तुला काय लिहायचं ते, मी ओव्हर रूल करीन तुला. फोन नव्हतो करत, असं करून आण, तसं करून आण, याला ओरड, ते तरी रेशनिंगचं दुकान घालव, याला खड्ड्यात घाल, त्याला डबऱ्यात घाल, त्याला कचऱ्यात घाल. आता जनतेला जर पाहिजे असेल तर मी काही करू शकत नाही. आणि ही जी इलेक्शन आहे ही तुमच्या भविष्याची इलेक्शन आहे, एवढं लक्षात घ्या. याच्या पलीकडे तुम्हाला परतीची वाट नाही. वाट जी आहे ती दहशतीची आहे, पोलिसांच्याकडे जाणे आहे, पोलिसांच्या पाया पडणे आहे, पोलिसांच्या बदल्याच्यासाठी या माणसाने काय केलं नाही हो? हे कोणी आणले हो? हा जो सद्गृहस्थ आरोपात टाकला आहे त्याच्यावर बलात्कार आणि कुठली तरी केस आहे इन्स्पेक्टर, त्याला कोणी आणलं? मी आणलं.
अजून एक नाव घेऊ. या सभेच्या द्वारे आपल्या प्रांत मॅडम जे आहेत त्यांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही महिला आहात, तुम्ही कोणाच्या कार्यकर्त्या नाही आहात, तुम्ही प्रांत आहात आणि प्रांतासारखं वागला नाही तर राहुल दस्त जे होणार आहे ते तुमचं होईल, त्याला फारसा वेळ लागणार नाही. सावध राहा एवढंच मी एक ज्येष्ठ माणूस म्हणून त्यांना विनंती करतो. कारण काय झालं त्यांच्या हातनं तर ते काय आत्महत्या करणाऱ्यापैकी नाही, ते आम्हाला करायला लावतील असं. परत बदनामी कोणाची हो? फलटणच्या प्रांताच्या रंगे हात पकडलं, कोणाची बदनामी झाली? फलटणचीच झाली. आमचं काय झालं? अरे या बाईंना कोणी सांगायचं की बाबा आपण कसं वागावं? तोच तसा अजून एक नायब तहसीलदार आहे, ते तर इथलंच आहे. तो गुड्ड्या पवार कुठे आहे? आहे का इथं गुड्डे? कुठं बसलाय? कुठे आहे रे गुड्डे? तुझा बाचा कोण आहे? आणखी त्याला जाऊन त्यांनी आणलाय. मला नको नाव घ्यायला लाव, घाण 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 किती बोलायचं हो अधिकाऱ्यांना. तुम्हाला खरं सांगू का, परवा हे घडल्यानंतर मी फलटणला आलो चोवीस तारखेला. सकाळीच मला एका व्यापाऱ्याचा फोन आला, कान उघडून नीट ऐका. तो म्हणाला आम्हाला विकास नको, आम्हाला सुरक्षितता पाहिजे. काय म्हणाला? विकास नको आम्हाला. मी नाही म्हणलेले, नाव नाही सांगणार व्यापाऱ्याचं, बिचावर ईडी टाकतील ते. आता आगावण्यावर ईडी, स्वतःच्या लेटर हेडवर एवढी ताकद आहे, स्वतःच्या लेटर हेडवर काय त्याला. आता ही मी बघितली आहे का? त्यांनीच दाखवली ना. त्यांना ते रामराजांनी ईडीला सांगितलं असेल, त्याचा मास्टर माइंड रामराजेच आहे. तू तुझे फक्त तू नाव घे, मग बघ, तू फक्त माझं नाव घे. आणि मी तुम्हाला इतकं स्पष्ट सांगतो की मुख्यमंत्र्यांचे आणि माझे संबंध, माझे अख्ख्या महाराष्ट्रात तीस वर्षात कोणाचे वाद नाही आहेत, वैयक्तिक द्वेष नाही आहे. कुठेही जा तुम्ही रामराजांचे फलटण म्हणल्यानंतर यांचं नाही नाव निघणार, माझंच निघणार. आणि यांचं निघालं तर बघा जाऊन, पाहुणे रावळे असतील, तुम्ही माहेरवाशिणी असाल, बाहेरचे असालच, विचारा. हा बदनाम करून टाकलेले. तर म्हणतात कशासाठी, कशासाठी आमचं कल्चर घालवताय, कशाला आमची संस्कृती घालवताय, कशाला आमचा इतिहास घालवताय. आणि आज मी एक काय म्हणतात पोस्ट बघितली, श्रीमंत रामराजांना यांची माझी विनंती आहे, असा वारकरी पंथाचा ज्ञानेश्वरानंतरचा पवित्र माणूस श्री अशोक जाधव, ज्ञानेश्वराच्या नंतरच, तो म्हणाला की प्रेस कॉन्फरन्स दादा घेणार आहेत आणि काय बोलणार आहेत हे ऐकण्यासाठी श्रीमंत रामराजांनी यावं. उतरली होती का तुझी? कशाला उगाच माझं नाव घेतो तू आणि तुझा दादा? बघा ना काय घ्यायची, प्रेस घ्या, व्हिडिओ घ्या, कॅबरे डान्स घ्या, लावणी घ्या, काय घ्यायचं ते घ्या, आम्हाला नको बाबा. आम्हाला तुमचं नाव आणि तुमचं आमचं नाव एक आहे, हेच पाप भर भरपूर झालेलं आहे. आमचा ब्रँड सत्यानाश केला. सत्तावीस पिढ्याचा नाईक निंबाळकर आहे, सत्तावीस आहे, सत्तावीस पिढ्याची आबरू घालवली एका किचमिडे माणसं. काय त्याला अर्थ आहे? घराण्याची आबरूचं नाही, अमुक नाही, दुसऱ्याच्या आईवडिलांच्या विषयी काय बोलायचं? अहो माझ्या तोंडावर आलाय की हिंदूराव परवडला, कल्याणराव बरंच परवडला तो. हे तरी अजून एक तुम्हाला माहित नाही, त्या स्टेजवर मुख्यमंत्री अजून एक बसला होता, काय बोलला का? त्याला बरं वाटत होतं ते सर. चिंचकरला विचारा की काय चाललंय, माहिती आहे का चिंचकर? माहिती आहे का हो साहेब? आपल्याला माहिती असेल, त्याला सांगा मी नाव घेतलं. त्याला म्हणा पाचशे कोटीची नोटीस पाठव मला. पन्नास कोटीची नोटीस कोणाला पाठवते? ते अंधारे मॅडमला. माझी आणि तिची ना ओळख, माझं आणि तिचा ना मग ती उबाठा, मी कुठल्या पक्षात आहे मलाच माहित नाही. आता काय करायचं, काय करायचं सांगा. अरे त्या येतील उद्या, उद्या बोलतील की हे लगेच सहा तारखे संध्याकाळी सहाला रामराजे ह्याच्या मागे आहेत. आत्ताच सांगतो मी तुम्हाला, काय बोलणार हे तुम्हाला आत्ता सांगून जातो. मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे की आई वडिलांचा आणि शहाण्णव गोळी मराठा असल्याचा तुला जो अभिमान आहे, कुठले जे देव तुझे आहेत त्यांची शपथ घेऊन सांग की कर्णिक नावाच्या ॲडिशनल कमिशनरकडे जाऊन रामराजांना अडकवा, हा प्रयत्न तू केला की नाही एवढं तुम्ही सांगा. तो कर्णिक माझ्या मित्राचा जावई, त्याने मला फोन केला, नाव घेऊन बोलतो की असं असं चाललंय तुम्ही बघा. संजय बाबांना आधीच कळलं होतं, बरोबर आहे का? अहो इतकी नालायक माणसं, काय माझा संबंध, आम्हाला हे ओळखणारी माणसं आहेत. काय आता तुम्हाला जर पटत असेल आणि तुम्हाला जर पाहिजे असेल की या लढाईत रामराजांनी तुरुंगात जावं, ही जर तुमची इच्छा असली तर तुमच्यासाठी तोही त्याग करायला मी तयार आहे.
पण तुमचं काय होईल याची जाणीव तुम्ही ठेवा. तुम्ही जाणीव ठेवा, ही माणसं बरोबर नाहीत. त्यांची पार्टी कुठल्या सनातन धर्मात लिहिलंय हो? ब्लॅकमेल करतात. सनातन धर्म म्हणजे काय कळतं का यांना? यांना लिहिता येईल की नाही मला शंका आहे. सनातन खरं सांगू का, आता आपण सगळ्यांनी एक काम करूया, आपण खाकी पॅन्टी शिवून घेऊ आणि आपणच सनातन धर्मात जाऊ. मग काय होईल पवार साहेब? आपल्याला हे बोलवणं आलं होतं असं माझ्या कानावर आलं. पवार साहेबांना म्हणतोय, आमचे मानकरी आहेत दरबाराचे, बहुतेक आम्हाला थड लावतीलच. काय बोलू तुम्हाला अजून, किती बोलून किती घाण बोलू, कशाला जीभ विटाळायची, पण काय राहत नाही. ती सावधगिरीची आहे. काय इथं नारळ फोडून हे फोडून कोण कोणाला मत देत नाही आजकाल. काय तो आमदार एक वर्ष नाही झालं जसं काय शरद पवारांचे राष्ट्रवादी त्यांनीच काढली असं बोलतोय. हा हा डी के पवार तर ठीक आहे, डी के पवार हा शरद पवारांचं राजकारण त्यांनी घडवलंय, मान्य आहे. शरद पवारांना मार्गदर्शन करणारे अजून एक तिकडे गेले जात, त्यांचंही नाव घेण्यात काय, आम्हीच वाढवलेली ही भांडगुळ, काय त्याचा उपयोग आहे हो? कशाला कोणाचं नाव घ्यायचं? आमचं चुकलं तर आम्हाला शिक्षा द्या, परंतु आता आमच्या चुकीची शिक्षा देण्याची वेळ नाही. ही इलेक्शन तुमच्या सर्वायवलची आहे, तुमचं सगळं बरं वाईट जे होणार आहे ही इलेक्शन आणि ती कारखान्याची इलेक्शन जिल्हा परिषद माझ्या ताब्यात द्या. दिल्ली त्यांचं तथाकथित जे वजन आहे ते वजन झिरो होईल आणि झिरो झाल्यानंतर फक्त सत्तेचा हात त्यांच्या कपाळावर जाऊन द्या, किती लोक बाहेर येतील बघ, किती जणांना यांनी त्रास दिला, किती जण नष्ट केले, किती नावं घेऊ, किती नावं घेऊ. त्या गिरीचं काय झालं रे मानसिंग मलटणचे, घेऊ नाव, सांगू काय झालं? अहो काय या माणसाचा अर्थ आहे का? काळा कुट्ट इतिहास असलेली माणसं तुमचं भविष्य काळं कुट्ट केल्याशिवाय जाणार नाहीत. एवढीच सावधगिरीची सूचना मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतोय. मला मतं द्या देऊ नका हा वेगळा विषय, आम्हाला जे पाहिजे ते आम्ही आमच्या संस्काराप्रमाणेच करणार. नाईक निंबाळकर नाव लावतो तर आयुष्य तुम्हाला तीस वर्ष दिली, उरलेली किती वर्ष आहेत मला माहीत नाही, परंतु ह्या संस्काराला पात्र राहून लोकांचीच आम्ही सेवा करणार एवढं बाकी नक्की. तिथं काय व्हायचं ते होऊन द्या. आता जास्त काय बोलायचं कारण नाही. ते कोण बोंबलतंय मला काय माहिती, काय काय असं चालून द्या, त्यांची होऊन द्या दत्त मंदिरात. शनी महाराज तुम्हाला शुभेच्छा माझ्या.
तुम्हाला साडेसाती लावणारा हा माणूस तुम्हालाही तुमच्या पवित्र कार्यात कधीच भेटणार नाही हो. शनीला साडेसाती ऐकलंय का कधी? सांगा की मला. का हो प्रसन्नजी, साडेसाती लागते का शनीला? नाही का होय? अरे तूच मला लागू नको साडेसाती. तुझ्या वडिलासाठी काय केले ते आईला विचार, म्हणूनच मी चिडतो तुझ्यावर, इतकं उघड सांगतो. लिही चौकटी लिही, काय लिहायचंय चौकटी लिही, वर्तुळाकार लिही, षटकोनी लिही, काय लिहायचंय ते लिही. काय या मुलाला बोलायचे कुळचट निवळ. हा काय पत्रकार आहे माझ्यासमोर? त्याचा बाप ऐक्यमध्ये होते तेव्हापासून या घराला. अहो रुद्रभटेचं नाव हे आपल्या संस्थान काळातले रुद्रभटे आहेत. जरा नीट वाग बरं का. नको त्या निंबाळकराच्या जास्त नादाला लागू नको, चार पैसे देईल आणि वीस पैशांनी आग घेईल तुला, मग तेव्हा कळेल. लिहा तुम्ही काय लिहायचे. सगळे पत्रकार बंधू बसले, त्यांनी आता नवीन निर्णय केला माहिती आहे का तुम्हाला? तालुका पत्रकार संघाने असा निर्णय केला आहे की आम्ही सगळे येऊ कुठल्याही कार्यक्रमाला, फक्त दोन हजार रुपयाची पावती द्या. कोणाला द्या तेवढं कळलं तर संपादक मासे बरं होईल. तुमच्या संघटना किती, कोणाच्या नावाने पावती येणार आहे तेवढं आम्हाला कळून द्या. दोन हजाराचं क्रेडिट मला द्या, उद्यापर्यंत पैसे आपल्याला पोचले जातील. फक्त
मराठी पत्रकार परिषद, मराठी पत्रकार परिषद.
अहो तुमच्या तालुक्यातल्या संघटना सांगा दादासाहेब, तुम्ही आत्ता आत्ता आला याच्यात. चार संघटना कशा सांभाळल्यात मला? ग्रामीण एक, ठामीण एक, भमीण एक, किती संघटना
सर्व आता सगळे एक आहेत.
एक झाले ना. दोन हजाराचं क्रेडिट खलाटी साहेब तेवढं द्या, तेवढंच दे, बाकीचं काही नको. नको नको नको
त्यांच्याकडे जमा करायचे.
नको, तूच घे. तुझ्यासारखा बुद्धिमान पत्रकार फलटणमध्ये नव्हता आणि होणारही नाही, एवढं बाकी खरं. पण जास्त बोलून काय पत्रकारांना अंगावर घेण्याचे दिवस राहिलेले नाहीत. पण मला सवयच आहे हो. आता मी वाट बघतोय फक्त माझं नाव घ्या, उद्या घेतलं तर बरं होईल, म्हणजे मी मोकळा होईल. देवेंद्र फडणवीस साहेबांना मी सांगेन की त्यांनी सुरू केले, शेवट आता कुठं होईल तिथं होईल. त्यांनी नाव घेऊन द्या फक्त, आणि माझं घेच नव्हतं. अहो काय आहे नवीन आम्हाला C D R, C D R कोणाला माहिती आहे का? माहिती आहे का तुम्हाला? हे सी डी आर स्पेशल, सारखे सी डी आर काय करतात सांगू का काका? तोही दिवस काढलेत.
सोलापूरला तुझ्यावर केस घालणार, रजिस्टर कुठं होणार? सोलापूरला. सोलापूरला रजिस्टर झालं की तुझा सी डी आर तिकडं जाणार आणि तिकडनं इकडं राजधानी टॉवर्स. हे अहो किती खेळ करायचे हे काय तुम्हाला सांगू. अरे हे सगळं सहन करायचे आमची ताकद नाही अशातला भाग नाही, पण ह्या ताकदीला तुमचे आशीर्वाद पाहिजेत. एवढ्यासाठी मी या कार्यक्रमाला आलो, बोलवलं, ऐकून घेतलं. तुम्ही विचार करा, शांतपणे विचार करा आणि या इलेक्शनला आम्हाला मदत करा. आज फलटण नगरपालिकेच्या इलेक्शनचा नारळ हा खाटीक गल्लीतच फुटलाय असं मीच जाहीर करतो. आता लगेच विचारू नका पार्टी कुठली आणि काय ते माझा मी ठरवीन. मला काय करायचं? लगे ह्या पत्रकारांना हौसच आहे, कुठली पार्टी तुला काय करायचं?